Preview. Preview.
कसं पाहता या सगळ्याच्याकडे?
मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गाव स्तरावर होईल हा आखरी संशोधनाचा विषय आहे. आणि दोन्ही उमेदवार म्हणजे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे, तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेला पडणार, बळवंताचाही आंबेडकरलाही पडणार. अखेर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पडावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे.
काय आंबेडकर
विदर्भातही भाजपला फटका बसत आहे आणि ओव्हरऑल भारतात सुद्धा भाजप आणि भाजपच्या आघाडीला फटका बसताना दिसत आहे. काय सांगाल?
चंद्रपूर असेल, नागपूरमध्ये अ, काटेची टक्कर आहे.
म मला मला असं वाटतं आहे का झालेलं मतदान हे कोणासाठी प्लस आहे कोणासाठी मायनस आहे याचं काही आपण संशोधन करू शकत नाही. आखरी कुठल्या घटकाचं आणि कोणत्या पार्टीचं मतदान कमी झालं अजून काही ते निश्चित झालं नाही. त्याच्यानं आपल्याला असं नाही म्हणता येईल का कमी झालं मतदान म्हणजे बी जे पीच्या माती पडन किंवा काँग्रेस तिथं निवडून येईल, असं काही आपल्याला अनुमान काढता येणार नाही. पण मतदान कमी झालं याचा अर्थ उत्साह कमी आहे लोकांमध्ये, उमेदवाराप्रती असणाऱ्या भावना ज्या आहेत त्या कमी आहे हे म्हणता येईल. का लोक एखादा उमेदवार असला तर मोठ्या ताकदीनं बाहेर निघतात आणि मतदान करतात, तर उमेदवाराप्रती आणि पक्षाप्रतीच्या भावना लोकांमध्ये लोकमानसामध्ये कमी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे.
देताना अं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नसल्याचंही कुठंतरी बोललं जात आहे.
मला असं वाटते का कार्यकर्ता लोकसभेच्या निवडणुकीतला काही फार मोठा घटक विषय नसतं. कुठं काँग्रेसच्या काँग्रेसला विश्वासात घेऊन बळवंताची उमेदवारी झाली, कुठं रवी राणा नवनीत राणाची उमेदवारी, तर कार्यकर्त्याचे विचारा विरोधात जाऊनच उमेदवारी झाल्या ना. त्याच्यानं कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संपलेला आहे. पक्षाला हे माहीत आहे का झेंडा कार्यकर्त्याला पकडाच लागते आणि त्याच्यामुळं जी अरेरावी जे पक्षाच्या पक्षनेत्यांची असतं त्याचं भोगावं लागतं परिणाम, ते आता दिसत आहे तुम्हाला.
हो, पहिल्या टप्प्याचं जे मतदान झालं,
हो, काल देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी सर्व मित्रपक्षांचं नाव घेतलं दर्यापूरच्या सभेत, परंतु तुमच्या प्रहार पक्षाचं नाव घेतलं नाही. एकीकडे तुम्ही महायुतीला कुठे आता बेदखल केलं जाते प्रहारला, कसं पाहता?
वाटते देवेंद्रजीचं मी आभारच मानतो. त्यांचा त्यांनी आमचं नाव घेतलं असतं तर अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि याचा अर्थ ते आमच्या बाजूनच आहे. त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूनं आहे असं स्पष्ट आहे. त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे.
हो, सोशल मीडियावर तोच तोच प्रश्न होता पहिले.
या
कोणता?
ब
दिन हो, ते तुमचे उमेदवार आहेत दिनेश बूब आणि त्यांच्यावर गंभीर आरोप रवी राणांनी केलेले आहेत. जुवा खेळतात, दारू पितात, जाहीर सभेत आरोप केले आहेत, कसं पाहता?
वाटतं राणानं इतक्या व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नये. कसं आहे, ज्याचं घर मातीचं असते त्यानं दुसऱ्याच्या घरावर गोटे मारू नये. दिनेश भाऊ जुवा खेळते, दारू पितं, अशा प्रकारच्या खालच्या पातळीच्या टीका केल्या तर आम्ही जर चित्रपटातले सीन काढले तर तो पेतांनाच दिसतं डायरेक्ट. समाजमनावर काय परिणाम होईल हे पाहिलं पाहिजे. राणानं पातळी सोडू नये. शेवटचे चार पाच दिवस राहिले आहे तसं राहू द्यावं. आम्ही खोलात हात टाकायला गेलो तर प्रॉब्लेम होईल.